नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे, तर त्या संदर्भातलं जे महत्त्वाचं परिपत्रक आहे ते परिपत्रक आज बोर्डच्या वेबसाईटवर आलेलं आहे. आपण प्रथम परिपत्रक पाहूयात. कालच आपण पाहिलं होतं की महाराष्ट्र स्टेट बोर्डाची जी वेबसाईट आहे महा एच एस सी बोर्ड, जिथं तुम्हाला रिझल्ट पण पाहायला मिळणार आहे, त्याच ठिकाणी हे परिपत्रक आणि सूचना आज आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर बोर्डाच्या वेबसाईटवरती जा. वेबसाईटवरती गेल्यानंतर उद्या तुम्हाला ह्या ठिकाणीच H S C examination February दोन हजार चोवीस रिझल्ट मिळणार आहे. या ठिक या ठिकाणी क्लिक केल्यावरती इथं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सूचना ज्या आहेत त्या सूचना ह्या ठिकाणी येतात. काल आपण ही सूचना पाहिली होती दहावी बारावी निकालाच्या संदर्भामध्ये. आज एक नवीन सूचना, उच्च माध्यमिक परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीस निकाल अशी सूचना ह्या ठिकाणी आलेली आहे. त्यावरती क्लिक केल्यावरती आपल्याला ती सूचना पाहायला मिळेल. ती डाउनलोड होते या ठिकाणी. सूचना आपण पाहून घेऊयात. पहा सूचना काय आहे, थोडंसं आपण पाहिजे तर मोठी करूयात, म्हणजे तुम्हाला परफेक्ट ती सूचना दिसेल. पहा, सूचना आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे त्यांचं प्रकटन आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत. आता जी माहिती आहे ती व्यवस्थित समजून घेऊयात. निकाल केव्हा आहे हे पण कळेल आणि इतर काही सूचना त्याच्याबरोबर आहेत त्याही कळणार आहेत. तर फक्त निकालापुरतं तुम्ही सूचना पाहू नका, ऐकू नका, तर त्याच्यासोबत इतर ज्या सूचना आहेत त्याही समजून घ्या. इतर जे आपले काही विद्यार्थी आहेत त्यांना त्या सूचना गरजेच्या असतील तर त्यांनाही तुम्हाला त्या सूचना समजून सांगायच्या आहेत. तर मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेली जी परीक्षा होती तिचा निकाल जाहीर करण्याच्या संदर्भातली ही कार्यपद्धती त्यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणतात, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळांवरती मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. तर त्याच्यात सहा वेबसाईट आहेत, त्यात सहा वेबसाईटवरती तुम्हाला तो पाहायला मिळेल. जर एखाद्या वेबसाईट ओपन झाली नाही, तिथं तुम्हाला तो सापडला नाही, तर तुम्हाला एकच वेबसाईट नाही आहे, सहा वेबसाईट आहेत, तिथं तुम्हाला हा पाहायला मिळणार आहे.
तर ह्या वेबसाईट तुम्ही नंतर पाहून घ्या. मी सांगितलेली एक वेबसाईट तर आहेच, तिथून तुम्ही ती रिझल्ट पाहणार आहात, जी आत्ता आपण ओपन केली Maha H S S C board dot इनवरती. त्याचबरोबर एम के सी एलची एक वेबसाईट असते, Maha result dot in dot N I C dot in असतं, M K C L dot O R G असतं, DigiLocker dot government dot in आहे, T V nine Marathi dot in आहे, target publication dot O R G आहे. तर अशा सहा वेबसाईट आहेत, तिथे तुम्हाला हा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. त्यासोबत आता काय म्हटले त्यांनी ते पाहून घ्या. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादन केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळांवरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंटआउट घेता येणार आहे. त्याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं मार्कलिस्ट डिजिलॉकरमध्ये सेव्ह होईल. जर तुमच्याकडे हे ॲप असेल तर पहा, नाही तर आज डाउनलोड करून ठेवा. ह्या ॲपमध्येही ते तुमचं कायमस्वरूपी संग्रहित राहील, म्हणजे हरवलं तरी तुम्हाला तिथून प्रिंट घेता येऊ शकते. त्यानंतर W W Maha result dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांचा निकालासोबत निकालाबाबतची इतर माहिती देखील उपलब्ध होणार आहे. म्हणजे पूर्ण शाळेचा कॉलेजचा निकाल, विद्यार्थीनिहाय, जिल्हानिहाय अशी इतर माहिती ती विद्यार्थ्यांना गरजेची नाही, शाळेसाठी ती इम्पॉर्टंट. तसेच Maha H S S C board dot in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होणार आहे. तर अशी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी माहिती देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळं एकाच वेबसाईटवरती गर्दी होणार नाही आणि निकाल ओपन करायला प्रॉब्लेम येणार नाही. सदर निकालाबाबत अन्य तपशील पुढीलप्रमाणे आहे. हा तपशील महत्त्वाचा आहे, मी सांगितलं तुम्हाला, तो लक्षात घ्या. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी श्रेणी विषयांव्यतिरिक्त कोणत्याही विषया विशिष्ट विषयात त्याने संपादन केलेल्या गुणांची गुण पडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायांकित प्रति पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळांवरून. समजून घ्या आता हे काय म्हणतायत. पहिली जी तपशील आहे त्यामध्ये म्हणतायत की ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली त्याच्यात श्रेणी मार्क असलेले जे विषय आहेत ते सोडून द्यायचे. मग श्रेणी मार्क कुठल्या विषयांना होते? पी टी आणि ई व्ही एसला होते. तर ते शारीरिक शिक्षण आणि पी टी, शारीरिक शिक्षण म्हणजे पी टी आणि ई व्ही एस म्हणजे पर्यावरण, हे दोन विषय सोडून इतर तुमचे जे मुख्य विषय होते त्याला गुण होते, त्याच्या परीक्षा दिलेल्या आहेत तुम्ही. तर त्याच्यात जर तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की त्यांना गुण पडताळणी पुन्हा करायचे, म्हणजे रिचेकिंगचे फॉर्म भरायचे आहेत, उत्तरपत्रिकेची झेरॉक्स प्रत मागवायची आहे, त्याला उत्तरपत्रिका छायाप्रत असं म्हटलं जातं, किंवा पुनर्मूल्यांकन करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांना रिचेकिंगचा फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी verification dot M H dash H S C dot A C dot in याच्यावर लॉग इन करायचं आणि स्वतःचा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत अर्ज करण्याची सोय त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही पण करू शकाल, तुम्ही वाटलं तुम्हाला करायचं असेल तर, किंवा मग कनिष्ठ महाविद्यालयात जा, तिथून तुम्हाला हे व्हेरिफिकेशनचे फॉर्म भरता येतील. गुण पडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक बावीस म्हणजे एकवीसला रिझल्ट लागतो आहे आपला, तर बावीस पाच ते बुधवार दिनांक पाच सहा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाणार आहेत. तर तुम्हाला हे जे रिचेकिंगचे फॉर्म भरायचे ते लगेच एक बावीस तारखेपासून सुरुवात होणार आहे तर पाच तारखेपर्यंत. त्यानंतर तुम्हाला रिचेकिंगचे फॉर्म भरता येत नाहीत. त्यासोबत ऑनलाईन पद्धतीने शुल्क debit, credit card, U P I, net banking यांच्याद्वारे भरता येईल. त्याचे रिचेकिंगचे फॉर्म भरण्याची फी असते तर ती तुम्हाला ऑनलाईनच भरायची आहे. हा पहिला महत्त्वाचा भाग होता याच्यामध्ये. यानंतर दुसरी सूचना पहा. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेच्या उत्तरपत्रिकांच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळांवरून करण्यासाठी प्रथम ज्याला रिचेकिंग करायचे आहे किंवा पुनर्मूल्यांकन पुन्हा पेपर चेकिंग करायचे आहे तर त्यांना काय करावं लागतं, प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घ्यावी लागते. ती पण प्रोसेस सेमच आहे. म्हणजे छायाप्रत मिळवायची, ती मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामकाजाच्या पाच दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विविध नमुन्यात विविध शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक राहील. म्हणजे मित्रांनो, ज्यांना रिचेकिंग करायचे, आता याच्यात दोन टप्पे आहेत. ज्याला रिचेकिंग करायचे आहे त्या विद्यार्थ्यांनी प्रथम आपल्या पेपरची झेरॉक्स कॉपी मागवावी लागते. ती झेरॉक्स कॉपी म्हणजे छायाप्रत म्हणतात त्याला, ती मागवा, ती छायाप्रत घ्या आणि ती चेक करून पहा तुम्हाला त्याच्यात दिलेले मार्क बरोबर आहेत का, व्यवस्थित वाटत आहेत का. आणि तुम्हाला असं वाटलं की नाही याच्यातले मार्क कमी दिलेले आहेत, मला या ठिकाणी जास्त मार्क हवे होते, इथे जास्त मार्क द्यायला पाहिजे नव्हते, पाहिजे तर तुमच्या शिक्षकांना नेऊन दाखवा ते. त्यांनी जर सांगितलं की हा मार्क वाढतील तुझे, तर तुम्हाला मग ही पुनर्मूल्यांकनाची कार्यपद्धतीचा वापर करावा लागतो. पाच दिवसाच्या आत तुम्हाला ती छायाप्रत मिळाल्यानंतर ते काम करावं लागतं. चेकिंग वगैरे सगळी करून, शिक्षकांकडून चेकिंग करून घेऊन ते परत तुम्हाला जमा करावे लागतं. तर ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करायचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधा. तुम्हाला व्यवस्थित ती माहिती तुम्हाला ती विभागीय मंडळ तुम्हाला सांगेल, तर तिथून ती माहिती करून घ्या. तिसरं आहे फेब्रुवारी मार्च चोवीसच्या उत्तर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेत सर्व विषयांसह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सलग दोनच संधी, जुलै आणि ऑक्टोबर ऑगस्ट आणि फेब जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या दोन परीक्षांमध्ये श्रेणी सुधार करायचा असेल, क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम म्हटलं जातं त्याला. तर एखादा विद्यार्थी काय होतो, सर्व विषयांत पास झाला पण त्याची टक्केवारी मात्र कमी पडली. मग अशा वेळेस त्याला वाटतं की अरे आता मला अमुक ठिकाणी जायचं होतं, टक्के कमी पडलेत, मला जाता येणार नाही. तर त्या विद्यार्थ्याला परत परीक्षा द्यायची संधी असते, त्याला क्लास इम्प्रूव्हमेंट म्हटलं जातं, श्रेणी सुधार. तर त्याला वाटलं की आत्ता टक्के कमी आहेत, मला मी आत्ता परीक्षा परत दिली तर मला टक्के वाढतील. तर अशा विद्यार्थ्याला दोन संधी आहेत, एक जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसची परीक्षा आत्ता जी जुलै ऑगस्टमध्ये होईल त्यामध्ये, किंवा मग फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये परत एकदा तुम्हाला परीक्षा देता येईल. ह्या दोन दोन्ही वेळेस देता येतील. आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देताय त्यावेळेस जे मार्क असतील तेच तुमचे फायनल मार्क गृहीत धरले जातात. म्हणजे तुम्ही आत्ता बसलात आणि पन्नास टक्के पडलेत, तुम्हाला वाटलं कमी पडलेत म्हणून तुम्ही जुलैच्या परीक्षेला बसलात आणि जुलैच्या परीक्षेमध्ये आता पन्नास पडण्याऐवजी अठ्ठेचाळीसच पडले, तर तुमचे पन्नास गृहीत धरले जाणार नाहीत. तुम्ही परी परत परीक्षा दिली की त्यावेळेस जे मार्क असतात तेच गृहीत धरले जातात. मग तुम्हाला परत मार्च एप्रिल फेब्रुवारी मार्चमध्ये बसावी लागेल आणि तिच्यात जे मार्क पडतील ते तुमचे फायनल मार्क. म्हणजे तुम्हाला क्लास इम्प्रूव्हमेंट करायला पण दोन संधी आहेत, कमी मार्क पडले असतील तर. पास जाणाऱ्या विद्यार्थ्याला पण संधी आहे आणि नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला पण संधी आहे. तर त्यांच्या संदर्भात ही चौथी सूचना आहे. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या पुनर्परीक्षार्थी वि परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी व श्रेणी सुधार विद्यार्थ्यांसाठी सोमवार दिनांक सत्तावीस पाचपासून पा ज्यांना श्रेणी सुधार करायचा आहे किंवा जे फेल झाले त्यांना परत फॉर्म भरायचा आहे जुलैचा, तर त्यांना सत्तावीस पाचपासून मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहेत. त्याबाबतचे परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. म्हणजे त्याचं पण परिपत्रक एक येईल, ते पण ह्याच ठिकाणी असेल जिथून आता आपण हे डाउनलोड केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं तर अशा पद्धतीचे हे परिपत्रक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी सचिव आहेत अनुराधा ओक यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे आणि याच्यामध्ये बारावीचा निकाल एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना ह्या निकालासंदर्भात सर्वांना सर्वांनाच निकालाच्या संदर्भात शुभेच्छा. सर्वांना चांगले मार्क मिळतील आणि सगळ्यांचे रिझल्ट चांगले असतील असं गृहीत धरूयात. आणि ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मार्क मिळालेत आणि मार्क मिळालेत आणि चांगले गुण त्यांना वाटतं की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहून मिळालेत, त्यांनी कमेंटमध्ये ज आपले मिळालेले गुण कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आपला अनुभव शेअर करा, म्हणजे तो इतर विद्यार्थ्यांनाही उपयोगास येईल. चला तर मग सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.